शाही काम करायचं.
करेंगे, अपने आप ऑटो अनलॉक हो जाएगा।
हं.
सी, ये इसके बटन में पावर ऑन, इसको होल्ड करेंगे
हम्म.
एंड ये सब कुछ अपने आप अनलॉक हो।
नमस्कार मित्रांनो, तर आज आमचा गाण्याचा शूट आहे. तर आपण पाहू शकता, तर शूटिंगचं सामान, स्टँड, लाइटिंग वगैरे सगळं बॅगमध्ये भरलेलं आहे. कॅमेरा मागून यायला आहे आणि गाडीमध्ये पॅकअप करून शूटिंगसाठी जातोय आम्ही. तर बघूयात आपण शूटिंग कशी कशी होणार आहे, काय सगळं तुम्हाला पाहायला मिळेल तिथं स्पॉटवरती. आता जो पहिल्यांदा शूट घ्यायचा आहे आम्हाला ते नवरीच्या मेकअपमध्ये असं अतिशय सुंदर असं सॅड सॉन्ग आहे. Govind kale production अपलोड होणार आहे. तरी पाहूया आपण पुढं काय होणार आहे. चला तर मग.
आपल्यालाच काढावं लागतं. नाही, डाळ आणली होती ताईकडे, ते हरभऱ्याची ताईकडे आपल्याच हरभरा लावलं होतं यावर्षी. काल गेलो नव्हतं का ताईकडे बरोबर गावाला, तिनं दिली पाठवून घरी, म्हणजे तुम्हाला डाळ घेऊन जा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आमचा गाण्याचा शूट आहे. तर आपण पाहू शकता, तर शूटिंगचं सामान, स्टँड, लाइटिंग वगैरे सगळं बॅगमध्ये भरलेलं आहे. कॅमेरा मागून यायला आहे आणि गाडीमध्ये पॅकअप करून शूटिंगसाठी जातोय आम्ही. तर बघूयात आपण शूटिंग कशी कशी होणार आहे, काय सगळं तुम्हाला पाहायला मिळेल तिथं स्पॉटवरती. आता जो पहिल्यांदा शूट घ्यायचा आहे आम्हाला ते नवरीच्या मेकअपमध्ये असं अतिशय सुंदर असं सॅड सॉन्ग आहे. Govind kale production upload होणार आहे. तरी पाहूया आपण पुढं काय होणार आहे. चला तर मग.
आपल्यालाच काढावं लागतं. नाही, डाळ आणली होती ताईकडे, ते हरभऱ्याची ताईकडे आपल्याच हरभरा लावलं होतं यावर्षी. काल गेलो नव्हतं का ताईकडे बरोबर गावाला, तिनं दिली पाठवून घरी, म्हणजे तुम्हाला डाळ घेऊन जा.
आणलं का?
असं उचलता येईल ते आपल्याला? कपट आहे का? हो. ते काय करावं लागेल, बाकीचा कचरा आहे का सामान काढू. अंदाज अंदाज. हॅलो, निघालो निघालो. काय झालं?
दमन बरं सांडू नका. हा, तिचं काच बघा, बघितलं का?
मी
हं? त्या गाडीचा एकदा काच फुटला होता ना मग. पण नाही, तिथं तर काच नसणार आहे, हा दुसराच काच आहे. हे काच आहे ना, हा काच फुटला होता. भावानं रिव्हर्स मध्ये गाडी घेतली छोट्या भावानं, आणि मागं बघितलंच नाही, टाकलं मी
हो, काढलं, पण ते जर टेपचं बटन टाकलं तर हे सगळं एकच कनेक्शन व्हायला ना. डाळ भरली नाजूक वर ठेवलं. वाटाणे ते कसं आहे बघा, विचारा दादा. चालू व्हायली दादा.
आता पडला मग परत त्याला ऐका ना, तसं नाही, त्याच्यावर वजन दिलं ना, आडवा आडवा असणार आहे. मध्ये कुठून पाणी येणार आहे? बाटली सांडले.
चलो.
कुठे कुठे आहे ते रान? हॅलो, झालं की भेट?
हा, झालं, त्यांना नेऊन सोडलं.
नेऊन सोडलं ना?
हा.
बरं बरं बरं. ऊस दाखवला का?
हो, दाखला त्यांना म्हणलं.
डायरेक्टर
हा. आहे. जमीन कर ना थोडा. मग काढ इथे मोबाईल इथे.
हा, कोण भाऊ? नाही, दादा बाहेर गेले.
मध्ये तिकडे जावं लागेल ना गाडी. तिकडे जर घ्यायचं असेल तर गाडी.
गाडी वाळवायला रस्त्यामध्ये
नाही नाही, पुन्हा जरा तिथं लावतो नाही काय.
तर नमस्कार मित्रांनो, तर तू माझा हात सोडला हे फिमेल व्हर्जिन सॉन्ग आजपासून शूट होत आहे. त्यामध्ये आमचे director sir Mahesh Munde sir यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण गाणं शूट होणार आहे. तसेच आमचे धनुभाऊ, गावकरी मित्रमंडळी, आमचे युवराज काळे, मी Govind kale आणि हे सगळं Govind kale production या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित होणार आहे.
काय आयडी, काय नाव आहे तुझं?
तरी पुढील ब्लॉग बघण्यासाठी आमच्या सोबत राहा. अजून काही हिरोईना तुम्हाला दाखवायच्यात, नक्की बघा. बघू पुढचा सीन. आणि अरे तिच्या आईला ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
हो, काय
लावायचा पाठवून.
मी कशी दिसते?
तर मित्रांनो, तर ह्या आहेत कोमल मॅडम सेकंड लीड, त्या पलीकडल्या रोहिणी मॅडम लीड, त्यांची बहीण, हे आमच्या कोमल मॅडमची आई, हे बारका छोटू पिल्लू शौर्य. आणि शूटच्या आधी मेकअपची तयारी बघा कशी करतेत, झटपट धडपड आणि खूप छान वाटतं. तुम्हाला आता दाखवले आता आम्ही हिरोन्या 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 हिरोन्या. मित्रांनो, आपल्याला मदत कार्य म्हणून आमच्या धनुभाऊचे जे मुलं आहेत त्यांनी एक ध्रुव मंडप व डेकोरेशन कॅमेरा सिस्टम याची पण सोय केलेली आहे. आणि आम्हाला खूप मोलाचं सहकार्य धनुभाऊच्या कुटुंबियांचं लाभलेलं आहे आणि त्यांचे खूप खूप आभार. बघत राहा पुढचे सीन.
मॅडम, एवढं इमोशनल व्हायची गरज नव्हती. ते इमोशनल
मेकिंगसाठी
या बरं बाहेर.
या बाहेर, बाहेर या.
गणपती बाप्पा.
नाही नाही, गरज नाही. हा, ह्यालाच राहतात, ह्यालाच राहतात.
अयो युवराज, डबल डबल आहे बरं काय.
वर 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 वर.
तुरावर तुरावर उलट झालं.
येतंय खरं.
एलसीचा इफेक्ट बघू कसा पडतोय चेहऱ्यावर. डेफिनेटली
जरा हे असं असं करा. हे धरा.
ते नका बांधू, ते सोडा ना.
खोटं बोलायचं. हे धरा मला केस
नवरदेव होतोय तुम्हाला.
हे बघा, आमचे नवरदेव होत आहेत.
मला नवरदेव व्हायचा योगच नाही.
भलता नवरदेव व्हायला
टिळा लावायला पाहिजे होता.
तीन वेळेस
ओ, टिळा लावा सर तुम्ही.
आता माझी पहिली पत्नी नवीन टिळा.
मीच तर तयार करून देत आहे मग नवरीला.
कुंकू घ्यायचं का?
आहे ना.
आहे का?
त्यातलं असं बघू का?
आता नको बाया, ज्यावेळेस शूट होईल ना. हा.
हरिओम दादा, ते बघत बघत इकडे ब्लॉक करा.
मंडळी सर्व करा पलीकडची.
कुठे पण दिसती मला.
इकडं कुठं करायला असतं अजून असं करा.
संध्याकाळचं म्हणजे दुपारचंच घ्यावं लागेल. एनडी फिल्टर लावून संध्याकाळ करता येते आपल्याला त्याला.
तिन्ही सांगतो.
ए, मागं बाळा आहे. ये ना, हात धरायचा.
ओके.
टॉर्च लावा, टॉर्च लावा.
दिसतंय का?
टॉर्च चालू का बघा तुम्ही.
तिकडून एक जण बॅटरी लावून असली तर कोणाचं मोबाईल टॉर्च आहे का? कृष्णा साईडला आहे, साईडला. पलीकडून लावा, पलीकडून. त्याची बॅटरी लाव, त्याची बी बॅटरी लाव.
बेटर राईट.
खाली तो पाणी येते.
लाईट मारा लागेल.
हा. या इथे, इथे, इथे. तिकडे तिकडे बघायचे.
रिफ्लेक्टर मारू का?
मी पाय धुवायला तुम्ही डायरेक्ट पाणी आता हलवा, म्हणजे मी पण आता.
ओके.
छत्री आहे ना तिकडे बघा, वरून पाणी आपल्या अंगावर पडलं तर.
नाही ना, तुमच्याकडे एवढं थोडी हलवू. ओके.
तिकडे.
बाबा झाला, वाला झाला.
मग युवराज, कसा वाटला शूट?
नंबर एक वाटलाय.
तसं नाही हरिओम दादा, पूर्ण हा तसं. हा या अजून अजून. हा हा हा, ठीक ठीक ठीक. हा आता पडला लाईट आम्हाला. Okay sir.
ऐका ना मॅडम, असं वर बघायचं ना, असं ते फील नाही घ्यायचं. जा जवळ जा. Okay madam, ready, action.
पडायला कोणी तोंडावर
असं काम तुम्ही करा.
आता
असं टाकू का अंकुर तेल म्हणजे ते थोडासा.
त्यांच्या अंगावर टाका, आमच्या अंगावर टाका पाणी.
मॅडम या पुढे थोडं, या पुढे, या या पुढे. दिसल्या? दिसल्या का नाही?
हा,
थोडं पुढे या आणखीन.
इथे येते.
हां, आता एक्सप्रेशन दाखवा तुमचे. हां, इथलं काटा. हां, थोडं जवळ आहे ना भिंतीपासून.
नाही, मला भिंतीला लांब जाते. मी करते बरोबर सर.
थोडं भिंतीजवळ जावा तुम्ही.
हां,
मीडियाला लय शिकवलं
ऐका, फोकस तुमचा फोकस यांच्यावरती जा, तुमचा फोकस त्यांच्यावरती जा, हलू नका.
यांच्यावर.
तुम्ही खाली बसून.
करायचं
डायरेक्ट लाईट लाईट कडे बघा.
लाईटाकडे बघा, लाईटाच्या
रेडी, सायलेंट,
तिकडे खाली म्हणा.
ॲक्शन. कांदा का तुमचा
चांगलं चांगलं.
येऊन जा. ठीक आहे, आता सेम लक्षात थांबा, तिथं थांबा, तिथं थांबा, कुठे चालू नका, कुठे चालू नका. सेम लक्षात आलं तुम्हाला काय करायचं? एक झालं ऑलरेडी टेक, तर एक एक्स्ट्रा म्हणून घेतो. आणि ऐका ना, आता बघितलं ना, दोन पावलं मागे सर.
हा गणपती फोकस.
कसं काय याच्यामुळे
तुम्ही आता इथे या का?
हे झाकण,
मला थोडस हे लावा लागेल ना डोळ्यात, का नाही लावायचं?
अहो, तुम्ही आलात ना फ्रेम मध्ये आहे ना तिथे.
हे कलर टाकायचं.
मला अशी आणायची का डोळ्यात का नाही?
फ्रेम मध्ये
मॅडम ऐका ना, मॅडम, तुम्ही तुम्ही थोडंसं माझ्याकडे थोडं करा, बॅक करा, अवेलेबल
राहू दे असेच. मी नाही येत नाही ना मग सर का मग
नाही नाही नाही
अरे राहू दे ना, चल ना हे.
अण्णा अण्णा देवा, अण्णा.
फटकन द्या गाडी गिडी एखादी.